नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण रांजून तुमचं स्वागत करतोय margastha आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत आपल्या एकदम जवळचे मुंबईमधील किल्ले बघणार आहोत. सगळे भुईकोट आहेत, कुठेही चढाई नाही आहे किंवा डोंगर नाही आहे. आणि आज मी solo नाही आहे, तर माझ्याबरोबर आहे माझा भाचा
हॅलो,
प्रवीण सोंडुलकर.
कशा तुम्ही सगळे? तर आज आम्ही दोघं जण ट्रिपवरती जात आहोत मुंबईच्या आणि जे किल्ले बघणार आहोत आणि जी मजा करणार आहोत ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि नवीन असेल तर मार्गस्थला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर. Thank you.
आणि याचा सुद्धा एक चॅनल आहे भटकंती ग्रुप म्हणून, म्हणजे तो ग्रुप आमचाच आहे, पण हा तो चॅनल चालवतो आणि मी कधी कधी solo करतो, त्यामुळे माझा margastha आहे.
हो, म्हणजे आमचाच आहे तो भटकंती ग्रुप. <laughs>
तर दोन्ही चॅनलचे व्हिडिओ बघा, याचे व्हिडिओ पण सुंदर असतात. आणि दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा. चला मग बघूया आता margastha होऊया. चला.
तर आता आपण आहोत dharavi च्या काळ्या किल्ल्याच्या इकडे आणि समोरची तुम्ही आता ही पाटी तुम्ही बघू शकता, याच्यावरती कुणी बांधला त्याचा उल्लेख आहे.
तर एकदा वर जाऊन पण बघूया आपण काय आहे, कसं आहे, वरून काय सिच्युएशन आहे. आता dharavi च्या बीचो बीच असल्यामुळे आजूबाजूला सगळी लोकवस्ती आहे. चला एकदा वर चढून बघू. आहे असं कसं तरी वर चढायला आता.
तर हा किल्ल्याचा आहे वरचा भाग, सगळे आजागळ माजले यार.
खाली तर सगळं बंदच आहे. रूम्स आहेत त्यांच्या खालती, पण जाता येणार नाही आता. वाट तर दिसत नाही मला कुठूनच इकडे.
तर ब्रिटिशांनी हा किल्ला 1737 मध्ये बांधलेला आहे. पोर्तुगीजापासून त्यांच्या राज्याचं संरक्षण करण्यासाठी बांधला आहे.
तर बेसिकली हा आता शहरामध्ये असल्यामुळे इकडे सगळी हे आजागळ तर माजलेले असणारच आहे, घाण पसारा बिसारा हे सगळं तर असणारच आहे. ठीक आहे मित्रांनो, आता आपण पुढच्या किल्ल्याकडे वळूया, तो आहे
रिवा किल्ला.
चला मग.
तर आता आम्ही rivafort म्हणून आहे इकडे,
माहीत नाही आता अलाउड आहे की नाही, कारण खालचे सगळे गेट बंद आहेत. आणि आता हे बघता ह्या वाटेतून आम्ही आता थ्रिल करत जाणार आहे. चला.
तर हा किल्ला सुद्धा sion किल्ल्याच्या बरोबरीने 1669 ते 1677 ह्या कालावधीमध्येच बांधला गेलेला असावा.
बघूया आता किल्ला कुठे आहे तो. एवढं तुम्ही बघू शकता आता इथे हा समोर दिसतोय तो बुरुज आहे आणि त्याच्या पायथ्याला खूप सारं रान माजलंय, त्यामुळे तिकडे जाता येणार नाही आणि वरती बघायला पण काय नाही आहे. हा फक्त एकच बुरुज आहे. फक्त 2-3 किल्ले आहेत जिकडे भरपूर बघायला मिळेल आपल्याला. त्यातला एक होता सायनचा किल्ला, तो बंद आहे.
माहीमचा एक बघूया.
तिथे जाऊन
हॅलो, तर आत्ताच एका दुर्लक्षित किल्ल्याला बघून आलं. खरंच खूप वाईट परिस्थिती आहे त्या किल्ल्याची. अक्षरशः जायला वाट नाही आहे वरती, कोणी साफसफाई नाही केलेली. आणि त्याहून वाईट या गोष्टीचं वाटलं की तिथे दारूच्या बाटल्या होत्या. म्हणजे लोकांना तिथे जाऊन व्यसनं करायची वेळ आहे, पण कोणाला क्लिनिंग करायला वेळ नाही आहे. सो आहे आता लोकांच्या सवयी बदललेल्या आहेत, कोणाला परंपरा आपला वारसा जपायचा नाही आहे, त्यासाठी आपण काहीच करू शकत नाही. आम्ही फक्त एक प्रयत्न केला तुम्हाला किल्ला दाखवण्याचा, जो आता काही वर्षानंतर गायब होऊन जाईल आणि एक फक्त तिथे डोंगर राहील जो कोणाच्याच लक्षात राहणार नाही आहे. चला पुढच्या किल्ल्याकडे जाऊया.
बरोबर आहे. तर आपण आता आहोत mahim किल्ल्याच्या इकडे, पण किल्ल्यावरती संपूर्ण बांधकाम आहे, बघू शकता. आणि आता आपण जातोय दर्याच्या साईडला, तिकडून पण बघूया किल्ला कसा दिसतो ते.
तर 1516मध्ये एका पोर्तुगीज अधिकाऱ्याने हा किल्ला जिंकून घेतला आणि त्याच्यानंतर या किल्ल्याच्या ताब्यासाठी गुजरातचा अलीशाह आणि पोर्तुगीज यांच्यामध्ये खूप चकमकी उडाल्या. पण शेवटी 1534 साली पोर्तुगीजांनी हा किल्ला जिंकून घेतला.
तर आम्ही अजून थोडं पुढे चालून आलोय आता आणि मला वाटतं आता हा किल्ल्याचा शेवट असेल. इथं पडलेली भिंत बघू शकता. काही असे पडके अवशेष सोडले तर बाकी सर्व किल्ल्यावरती रेसिडेन्शियल घरं वगैरे बांधून ठेवलेत. आणि तिकडचं आता एक्झॅक्टली सांगता येणार नाही ती भिंत किल्ल्याची आहे का काय आहे. आतमध्ये तर लोक राहत आहेत त्यामुळे जाता येणार नाही आतमध्ये आणि काय बघण्यासारखं पण नसणार आहे, कारण सगळी लोकांची घरच आहेत. तर आता आपण जातोय पुढे
बांद्र्याच्या किल्ल्यावर.
आणि चला मग. तर मित्रांनो आता आम्ही आलोय bandra इथल्या किल्ल्यावर. तर ॲक्च्युली तुम्ही बघू शकता आता बांद्राचा किल्ला आहे, बँडस्टँड जवळ आहे, त्यामुळे इकडे सगळी जत्राच आहे. तर पोर्तुगीजांनी बांधलाय असा उल्लेख केलाय त्यांनी या इकडे. त्याच्यानंतर पुढे पण जाणार आहे, तिकडे पण पाटी आहे. साईडचा नजारा बघू शकता. ह्या नजाऱ्याचा उपभोग घ्यायला तिथे बरेच जण येतात.
तर कंप्लीट फॅमिली पिकनिक असा हा स्पॉट आहे. लोक फॅमिलीबरोबर येतात इकडे.
हा किल्ला पोर्तुगीजांनी 1640मध्ये बांधला आहे. ह्या किल्ल्याचा जो पर्पज आहे तो आहे की एक वॉच टॉवर म्हणून, जेणेकरून माहीमची खाडी, त्याच्यानंतर मुंबईचा दक्षिणेकडचा जो भाग आहे आणि खास करून अरबी समुद्रातून जो व्यापार चालायचा mumbai बंदरामध्ये त्याच्यावर नजर ठेवता यावी म्हणून हा किल्ला बांधला गेला आहे.
तर हा आहे ह्या bandra किल्ल्याचा टॉप. तर सगळीकडे बऱ्यापैकी सिटिंग अरेंजमेंट आहे, म्हणजे कपलसाठी किंवा फॅमिलीसाठी लोकांनी बसण्यासाठी वगैरे असं. नंतर काही गोष्टी कन्स्ट्रक्ट केलेत. तुफान गर्दी आहे कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा. <laughs> व्ह्यू मात्र जबरदस्त आहे इथून, तुमचं मन खुश करून टाकेल.
तर ठीक आहे मित्रांनो, आता आपण पुढे निघतोय सायनच्या किल्ल्याकडे.
इकडे पण फुल पब्लिक आहे, जत्रा आहे. आणि आता वाजले 5:30 बरोबर आणि आम्ही आता आलो इकडे sion किल्ल्याच्या इकडे. तर चला जाऊयात. असंच खेळायचो आम्ही इकडे लहानपणी, मज्जा यायची त्यावेळी. म्हणजे मुंबईमधला एक शिवडी आणि हा बऱ्यापैकी अवशेष शिल्लक असलेले असे दोन्ही किल्ले आहेत. हा किल्ल्याचा खालून दिसणारा भाग आहे. आता वरती जाऊन पण आपण बाकीचे अवशेष बघूया. तर असं किल्ल्याच्या खालच्या बाजूलाच एक प्रचंड मोठं आता हे टाकं आहे पाण्याचं, का त्यावेळचं काय हौद होता धान्याचा बिन्याचा का काय होतं ते माहीत नाही. तर प्रचंड भले अशी एक तोप पण आहे इकडे. ऑब्व्हियसली खीळ ठोकलेली आहे तिला,
बऱ्यापैकी चांगली.
चांगलं आहे म्हणजे तुटलेली नाही आहे, पण खीळ मारलेली असणारच आहे तिला.
तर हा किल्ला 1669 ते 1677 या दरम्यान ब्रिटिशांच्याकडून बांधला गेला आहे. तसेच समोरचा रिवा किल्ला आणि त्याच्या पलीकडे असणारा dharavi चा काळा किल्ला, हे दोन्ही किल्लेसुद्धा याच दरम्यान बांधले गेलेले आहेत.
इकडे या खोल्या खोल्यांचं स्ट्रक्चर आहे. असं पूर्वी सांगितलं जायचं दंतकथा वगैरे असं म्हणू शकता की इथून एक भुयार आहे जे दुसरीकडे कुठेतरी निघतं, पण ते काय शोधाच्या कधी फंदात पडलो नाही मी. आणि ह्या किल्ल्यामधून दिसणारा मुंबईचं मोहक असं दृश्य.
सूर्यास्त व्हायला लागलाय आता. तर चला मित्रांनो, तर आज अजून 2-3 किल्ले बघायचा मग विचार होता, पण आता टायमिंग किल्ल्यांचं मेनली टायमिंग आता थोडे चेंज झाले, त्यामुळं ते करता आलं नाही. तर आज आपण सकाळपासून बघितलेले किल्ले म्हणजे एक तर रिवा किल्ला, त्याच्यानंतर बघितला काळा किल्ला, काळ्या किल्ल्यानंतर आपण गेलो mahim, mahim किल्ला बघितला, mahim नंतर परत बांद्र्याला आलो, बांद्र्याचा किल्ला बघितला आणि हा sionचा किल्ला. तर असे आपले 4-5 किल्ले आज बघून झाले. उरलेले अजून जे 2-3 आहेत ते मला वाटतं त्याच्यासाठी एक अजून एपिसोड करायला लागेल, तो नेक्स्ट टाइम आपण मग बघूया. आणि आता आम्ही निघालोय परत, निघूया आता आपण मग.
हो, निघायला तर पाहिजेच. आणि या किल्ल्यांवरची गर्दी बघून तर असं वाटतंय की प्रत्येक किल्ल्यावरती सध्या जत्राच भरलेली आहे.
<laughs>
रविवार आहे आणि सगळेच घरीच असतील ऑलमोस्ट, त्यामुळे सगळेजणच येतात. आणि हे काय आमच्यासाठी बरोबर नाही आहे. सो आम्ही मास्क घालून.
तर छोटे आहेत किल्ले पण आहेत, आपल्या मातीतले आहेत म्हणून दाखवले. मुंबईपासून जवळ आहे, तुम्ही कधी जाऊ शकता, बघू शकता असे किल्ले आहेत हे. तर हे तुम्हाला कसं वाटलं आजचा आमचा हा व्हिडिओ, किल्ले कसे वाटले ते नक्की कळवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुढचा एपिसोडसुद्धा बघायला विसरू नका. तर मित्रांनो चला आता निघतो परतीच्या वाटेवरती, चला.